तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आवडत्या बॉलिवूड स्टार्सच्या आलिशान बंगल्याचं वीज बिल किती असेल? तर मग तयार राहा, कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत काही मोठ्या स्टार्सच्या वीज बिलांचे चकित करणारे आकडे. सुरुवात करूया बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानपासून. मुंबईच्या वांद्रे इथल्या मन्नत या आलिशान बंगल्यात शाहरुख खान राहतो. अत्याधुनिक सुविधा आणि भव्य रचनेने युक्त ह्या बंगल्याचा वीज दर दर महिन्याला तब्बल त्रेचाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये इतका आहे. छावा चित्रपटामुळे चर्चेत असलेला विकी कौशल आणि त्याची पत्नी अभिनेत्री कटरीना कैफ हे अपार्टमेंटमध्ये राहतात आणि या अपार्टमेंटसाठी हे दोघं आठ ते दहा लाख रुपये दर महिन्याला वीज बिल भरतात. बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खानबद्दल काय बोलावं, तो आपल्या आई वडिलांसोबत वांद्रेत गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये राहतो आणि त्याचं महिन्याचं वीज बिल तेवीस ते पंचवीस लाख रुपये आहे. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांचा जलसा हा बंगला जुहूमध्ये आहे. ते दर महिन्याला बावीस ते पंचवीस लाख रुपये वीज बिल भरतात. रणवीर सिंग आणि दीपिका पादुकोण हे देखील चार खोल्यांच्या आलिशान अपार्टमेंटमध्ये राहतात. त्यांचं दर महिन्याचं वीज बिल तेरा ते पंधरा लाख रुपये एवढं आहे. आणि शेवटी बॉलिवूडचे रॉयल कपल सैफ अली खान आणि करीना कपूर वांद्रे येथील सद्गुरू शरण इमारतीत दोन मजल्यावर त्यांचं आलिशान घर आहे आणि त्यासाठी त्यांचं वीज बिल बत्तीस ते तीस लाख रुपये दर महिन्याला असतं. तर बघितलं ना आपल्या आवडत्या स्टार्सच्या घरांचा वीज बिलाचा आकडा किती मोठा आहे. तर तुमचं वीज बिल किती येतं नक्कीच कमेंट करून कळवा.